टाटा पॉवर कंपनीचा आदिवासी आणि धनगर समाज बांधवांना दिलासा. 1 एकर क्षेत्रावर पक्की घरं बांधून देत करणार पुनर्वसन. रायगड जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यातील भिवपुरी ग्रामपंचायत हद्दीत असलेली जलविद्युत प्रकल्प हा भिवपुरी टाटा पॉवर कंपनी या नावाने ओळखला जातो. भिवपुरी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील भिवपुरी आदिवासी वाडीतील सुमारे 28 कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी कंपनीने पुढाकार घेतला असून मौजे मांडवणे येथील सर्वे नंबर 72चा 4 या क्षेत्रावरील 198 गुंठ क्षेत्रापैकी सुमारे 40 गुंठे क्षेत्रावर स्थानिक भूमिपुत्र असलेले आदिवासी व धनगर समाज बांधवांना पक्की घरं बांधून दिली जाणार आहेत. त्यामुळे भविष्यात या कुटुंबांना आपल्या हक्काचं घर मिळणार असून त्यांचं योग्य पुनर्वसन भिवपुरी टाटा पॉवर कंपनीकडून करण्यात येणार असल्यामुळे या आदिवासी व धनगर समाज बांधवांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. कर्जत तालुक्यातील भिवपुरी ग्रामपंचायत हद्दीतील भिवपुरी टाटा पॉवर कंपनी ही गेल्या 100 वर्षापेक्षा अधिक काळापासून या भागातील एक यशस्वी जलविद्युत प्रकल्प म्हणून संपूर्ण देशभरात नावारूपाला आला आहे. मात्र ह्या कंपनीची वीज निर्मिती अधिक क्षमतेने वाढवण्यासाठी या जलविद्युत प्रकल्पाचे काम नव्याने अधिक व्यापक स्वरूपात करण्यात येत आहे. त्यामुळे कंपनी लगत असणाऱ्या भिवपुरी आदिवासी वाडीतील आदिवासी व धनगर समाज बांधवांसाठी कंपनीच्या माध्यमातून मौजे मांडवणे येथील अजय सखाराम भोईर यांच्या मालकीची 1 एकर जमीन खरेदी केली असून त्या जागेवर ह्या स्थानिक बांधवांसाठी आपल्या हक्काची मजबूत, पक्की आणि कायमस्वरूपी घरं बांधून दिली जाणार आहेत. त्यामुळे ह्या स्थानिक आदिवासी व धनगर समाज बांधवांची भविष्यातील पुनर्वसनाची चिंता मिटणार असून त्यांना आपल्या हक्काचे घर कायमस्वरूपी मिळणार आहे. रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता भिवपुरी जलविद्युत प्रकल्पाच्या लगत असणाऱ्या मौजे मांडवणे हद्दीतील अजय सखाराम भोईर यांच्या 1 एकर जमीन क्षेत्रावर भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्याप्रसंगी भिवपुरी ग्रामपंचायतच्या सरपंच संगीता माळी, उपसरपंच हरिश्चंद्र निसाल, सदस्य प्रशांत आचार्य, सागर गायकवाड, हेमा कातकरी, विजय वाघमारे, राहुल शीद, भगवान शीद, संतोष खरा, सुरेश शिंदे, दत्ता हिलम, दशरथ मुकणे, महादू शीद, समीर मोरमारे, नकीबाई खरात, शंकर मोरमारे यांसह माजी सरपंच संतोष घाडके, विभाग प्रमुख पंढरनाथ अगज, प्रफुल्ल मसे, पंढरनाथ बागडे, सुनील बागडे, जितेंद्र घाडगे, भानुदास धुळे, विलास मोडक, सुनील बारशी, किशोर लष्करे, काका बारशी यांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला व त्यांच्याशी मिटिंग घेतल्या, पण त्याचं त्यांना त्रास होतात म्हणून आम्ही सगळ्या सदस्य व ग्रामपंचायतीच्या सगळ्या अख्ख्या बॉडीने त्याचा लय पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला ती मान्यता दिली आणि आज त्यांच्या त्या प्रयत्नाला आमचं यश आलं. त्यांनी आता त्यांना घरं बांधून किंवा जागेत आज भूमिपूजन पण करून घेतलेलं आहे. आम्ही ते कामाला सुरुवात करत आहे.
टाटा पॉवरचा आम्ही आभार मानतोय, कारण का आम्हाला आमच्या कमिटीचे पंचायतची माणसं आमची आली, घरं बिरं सगळं व्यवस्थित झाले तर बरं होईल, कारण का आणि आमच्या जागा पण आमच्या हक्काचं आहे सगळं, स्वतःच्या मालकीची जागा होईल.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी भिवपुरी ग्रामपंचायतीमधील धनगरवाडा या वस्तीचं पुनर्वसनासाठी इथे आपण जमलेलो आहोत. यासाठी अनेक दिवस बऱ्याच गोष्टी म्हणजे पुलाखालून पाणी गेल्यासारखा विषय आहे. तर अनेकांनी ह्या झोपड्या होऊ पण नाही म्हणून प्रयत्न होते, फक्त काही लोकांना राजकारणच करायचं होतं आणि गावाचे बॉडीचे आणि जे जेवढे सहकारी आहेत, आमदार साहेबांचे जे सहकारी आहेत, यांच्या सर्वांचा एकच प्रयत्न होता का ह्या बिचाऱ्यांच्या गरिबांना स्वतःचं हक्काचं घर भेटलं पाहिजे, व्यवस्थित त्यांचं व्यवस्थापन झालं पाहिजे, भविष्यामध्ये त्यांच्या पिढ्यांना पण कुठे त्रास नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने ह्या जागेचं नियोजन केलंय, व्यवस्थापन केलंय. यामध्ये पंचायत बॉडी तसे ग्रामस्थांनी खूप प्रयत्न चालू ठेवले आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून टाटा कंपनी, आमदार साहेबांचे सहकारी, स्वतः आमदार मनोहर थोरवे साहेब यांचे एवढे प्रयत्न आहेत का म्हणजे त्यांचे उपकार आता यांचे जर व्यवस्थित व्यवस्थापन झालं तर त्यांनी यांचे उपकार कधी विसरू नये. आणि आता यापुढे ही जी हे जे क्षेत्र आहे याची वनदेवता आहे तामकाडी आई, तिच्या आशीर्वादाने आम्ही म्हणतो की यापुढे कोणतंही विघ्न न येता, कारण आता पण खूप प्रयत्न आहेत लोकांचे हे यांना भेटू नये म्हणून, पण आम्ही त्या तामकाडी आईला साकडं घालतो की हे जो गोरगरीब आहेत यांना इथं व्यवस्थित व्यवस्थापन होऊन यांना सुखाने नांदो, यांच्या पुढच्या पिढ्या सुखाने नांदो.
मी पंढरीनाथ आगज, माजी सरपंच मांडवणे. ॲक्च्युली टाटा कंपनीने जे आश्वासन दिलं होतं का आम्ही या धनगरवाडा वस्तीसाठी आदिवासी आणि धनगर या समाजासाठी आम्ही त्यांचं पुनर्वसन म्हणून त्यांना जागा अवेलेबल करून देऊ आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करू असा शब्द दिला होता आणि ते या माध्यमातून आज या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आम्ही आदिवासीचीच लँड घेऊन त्या लोकांना 1 एकर जागा घेऊन त्या लोकांचं पुनर्वसन करतोय. त्यांना जागेपर्यंत रस्ता वगैरे या सगळ्या सुविधा आज टाटा कंपनीने आमचं ऐकून या सगळ्या गोष्टी सुविधा आज इथं नारळ फोडून कामाला सुरुवात केलेली आहे.